यांच्या विचाराने प्रेरित झालेल्या श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय वडगाव रासाईची मी विद्यार्थिनी संस्कृती संतोष भोसले आपणासमोर विषय मांडते, पर्यावरण संवर्धनात माझी भूमिका. देणाऱ्याने देत जावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हातही घ्यावे असं माणसाने म्हटलंय. परंतु ही कविता माणसा माणसात नसून पर्यावरण व माणसात असायला हवी. पर्यावरण नेहमीच आपल्याला भरभरून देते. आज जर आपण एखादी औषधी वनस्पती आणली तर तिचे असंख्य गुण आपल्याला दिसून येतात. आपण आपल्या या धकाधुकीच्या जीवनात जेव्हा बोर होतो तेव्हा आपण एखाद्या निसर्गरम्य ठिकाणी फिरायला जातो, कारण निसर्गाच्या सानिध्यात आपल्या मनाला शांती मिळते. परंतु निसर्गातील झाडांना आपण आपल्या वाढत्या गरजा भागवण्यासाठी कापत चाललो आहोत. यामुळे प्रदूषण झाले. प्रदूषण वाढीमुळे तापमान वाढले, तापमान वाढीमुळे या सृष्टीचे चित्रच पलटले. एवढे सारे अनर्थ एका वृक्ष तोडीने केले, एवढे सारे अनर्थ एका वृक्ष तोडीने केले. मित्रांनो, जपानला आपण एक विकसित देश म्हणून ओळखतो, पण आपल्याला माहित आहे का जपानचा 68.5% भाग हा वनक्षेत्राखाली व्यापलेला आहे व भारतातील फक्त 6.9% भाग हा वनांनी व्यापलेला आहे. यावरून आपल्या लक्षात येते की भारतात वनांचे प्रमाण किती कमी आहे. भारतातील बराचसा भाग हा उद्योगधंद्यांनीच व्यापलेला आहे. कारखान्यातील सांडपाणी नदीत सोडले जात आहे, त्यामुळे जलप्रदूषण होत आहे. जिथे लिहिले आहे की थुंकू नये अशा ठिकाणी आपण थुंकत आहोत. जिथे लिहिले आहे की कचरा टाकू नये अशा ठिकाणी आपण कचऱ्याचे ढीगचे ढीग वाढवत चाललो. यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे. म्हणूनच मित्रांनो, आपण सर्वांनी मिळून पर्यावरणाला जपले पाहिजे. एक गाव एक पाणवठा करायला पाहिजे. घराघरातून गावागावातून स्वच्छता राबवली पाहिजे. एक झाडे लावा झाडे जगवा, पाणी अडवा पाणी जिरवा अशा योजना राबवून पर्यावरण संवर्धनातील आपली भूमिका पार पाडायला पाहिजे. मित्रांनो, आपण नुसतं म्हणतो की आपण आपली संस्कृती जपली पाहिजे, पण आपली संस्कृती म्हणजे सण उत्सव हे आहे. पण प्रत्येक सण उत्सवामध्ये झाडांचे खास महत्व असते. वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा करतात, महाशिवरात्रीला महादेवाला बेल वाहतात, नवरात्रीमध्ये देवीला फुलांची माळ घालतात आणि नारळाच्या झाडाला तर आपण कल्पतरूच मानतो. मित्रांनो, आपण अन्नाविना काही दिवस जिवंत राहू शकतो, पाण्याविना काही तास जिवंत राहू शकतो, पण प्राणवायूमुळे काही मिनिटे जिवंत राहू शकतो. आणि हा प्राणवायू आपल्याला पर्यावरणातून, निसर्गातून मुबलक व मोफत प्रमाणात मिळत आहे. आता जर ऑक्सिजनचा भाव पाहिला, एका दिवसासाठी 6050 रुपये, तोच एका महिन्यासाठी 1,81,500 रुपये, तोच एका वर्षासाठी 21,78,000 रुपयाचा ऑक्सिजन लागतो. आणि हाच ऑक्सिजन आपल्याला पर्यावरणातून, निसर्गातून मुबलक व मोफत प्रमाणात मिळत आहे. त्यामुळे आपण पर्यावरणाचे, निसर्गाचे आभार मानले पाहिजे. अहो, झाडे, झुडपे, पशु पक्षी म्हणजे या पृथ्वीचं धडधडतं हृदय आहे. नदी, नाले, ओढे, तलाव म्हणजे या पृथ्वीचं सळसळतं रक्त आहे. म्हणूनच मला जाता जाता म्हणावेसे वाटते, हे ईश्वरा, माझ्या हाती काम दे. हे ईश्वरा, माझ्या हाती काम दे, परी ते करण्याची बुद्धी दे. नित्य नवा दिवस उगवता मला जोमाने काम करण्याची शक्ती दे, मला जोमाने काम करण्याची शक्ती दे. ज्यांच्या गावात उजेड नाही, ज्यांच्या गावात उजेड नाही, त्यांना उजेड देण्याचे सामर्थ्य दे. जे फक्त शब्दांनीच सारथी, जे फक्त शब्दांनीच सारथी, त्यांच्या हाती कार्याचा दीप दे. घनकचऱ्याच्या व्यवस्थापनाचा, घनकचऱ्याच्या व्यवस्थापनाचा नवा मनु जागवण्यासाठी नवा अभंग दे, नवा अभंग दे. जीवन आनंदाने जगण्यासाठी, जीवन आनंदाने जगण्यासाठी, अनेक आव्हाने पेलण्यासाठी शतशत मदतींचा हात दे, शतशत मदतींचा हात दे. धन्यवाद.
आपल्या उगवत्या भाषाशैलीमध्ये.